शिर्डीतील साईबाबांचं देवस्थान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असल्याने या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातील लाखो भाविकांची गर्दी सातत्याने होत असते कोरोनाचा नवीन वर सापडल्याने दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूलमंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवस्थान कमिटीला सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवावे असे आवाहन केले आहे साईबाबा मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा बोर्ड देखील लावण्यात यावा असे पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी सांगितले आहे नाही शिर्डीमध्ये येणाऱ्या ना भाविकांसाठी संस्थाने मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि मोठा बोर्ड लावा इकडे नो मास्क नो दर्शन हे मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं त्यामुळे असा काही फार खर्च नाही मास्क पुरवण्यामध्ये तर संस्थांच्या अधिकाऱ्यांनी मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगायच सुरू होताना त्याला मास्क द्यायचा पण मास्क जर तुम्ही घे घातला नाही तर दर्शन मिळणार नाही